उच्च प्राथमिक शाळा साटोडा येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि थोर समाजसेविका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. अशातच साटोडा येथे 3 जानेवारी रोजी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा साटोडा येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या फोटोचे शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व विद्यार्थी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून त्यांना नमन करण्यात आले. शाळेतील शिक्षिका अरुणा हजारे, कुमारी मंजिरी डुकरे व शिक्षक नितेश आडे यांनी विद्यार्थ्यांना सावित्रीबाई फुले यांच्या जीवनाविषयी व त्यांच्या कार्याविषयी थोडक्यात माहिती दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र पावडे यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या कार्याची जाणीव ठेवून विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना कोणती कृती करायला पाहिजे याविषयी मार्गदर्शन केले. क्रांतीज्योती सावित्री फुले यांच्या जयघोष करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. मुख्य संपादक सूरज एल ठाकूर सह प्रतिनिधी चैताली गोमासे, गांधीगिरी NEWS24, साटोडा, वर्धा.